हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आज हृदयच्या आणि परीच्या शाळेचा पहिला दिवस होता, त्यामुळे आणि सकाळची हृदयच्या शाळेचं टायमिंग हे सकाळी आठ सव्वा नऊ ते साडे अकरा असं होतं, पण त्याच्यामुळे मग मला पहिला त्यालाच उठवावं लागलं आणि दुपारूनंतर परीचं होतं. तर त्याला उठवलं, पाणी वगैरे त्यावर ठेवलं होतं, झाडून वगैरे मारून घेतलं आणि मग त्याला आंघोळ वगैरे घालून त्याला त्याची तयारीला लागले. बरं तो उठला म्हणून ते एक मला बरं झालं, नाही तर त्याला उठवायला मला खूपच वेळ लागतो का वाटलं होतं. पण इथे त्याचे कपडे वगैरे अजून काय त्याला युनिफॉर्म मिळालेला नाही आहे, तो तोपर्यंत जे घरचे कपडे आहेत तेच कपडे घालायचे आहेत. आणि माझीही आंघोळ वगैरे झाली होती, दोघ त्याला घातली आणि नंतरून मग मी आंघोळ केली होती. मग त्याला कपडे वगैरे सगळं त्याचं आवरून घेतलं. तो परीचीही मला मदत खरंच भरपूर होते. ती मला आहे ना प पावडर वगैरे हे अशा किरकोळ गोष्टी सगळ्या आणून देते आणि तिचं तर ती सगळंच आवरते, तिचं काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त केस वगैरे विचरायचं जे आहे तेच मला करावं लागतं, बाकीचं सगळं तर त्याला पॅन्ट काहीतरी फिट होत होती, त्यामुळे त्याचं चाललं होतं मम्मी मला बसायला कसं तसं. आणि बडबड पण खूप करतो. त्याला आता मला वाटत होतं की हा राहतोय की नाही आणि काय करतोय काय माहीत, पण राहिलाच म्हणायचं. तर ते तुम्हाला आता पुढे कळेलच की काय हा खरंच शाळेच्या पहिल्या दिवसात आणि पहिल्यांदाच गेला आहे तो शाळेला, मग तो राहिला आहे की नाही हे पण तुम्हाला आता कळेलच पुढे व्हिडिओमध्ये. आणि इथं परीचं पण बघा काहीतरी हे दे ते दे, काडी वगैरे दे, असं तसं चालूच असतं. आणि बिचारी शांत त्याच्याबरोबरच उठली होती, काय होत होतं काय माहिती तिला, डोळे वगैरे बघा ती कशी करते. पण खरंच परी माझी खरंच खूपच अशी गुणाचं बाळ आहे, हृदयपेक्षाही ती खूपच अशी शांत आणि समाधानी. मग इथे आता त्याचं नाश्ता वगैरे पण त्यांनी काय खाल्लं नाही, शिरा वगैरे मी केला होता त्यासाठी, पण ते काय त्यांनी खाल्लं नाही. तो म्हटला डब्यातच दे म्हणून, मग आज लगेचच सुटणार होती म्हणून मी शिराच दिला त्याला डब्याला. आणि चहा आणि दोन तीनच बिस्किटं त्यांनी खा त्यांनी खाल्ली होती, पण बाकीचं काय खाल्लं नाही. तर ठीक आहे म्हटलं आता बूट वगैरे घालून हा तयार झाला आहे. मग मी म्हटलं जरा फिरून वगैरे दाखव, तर त्यांनी फिरून वगैरे दाखवलं. आणि परीचं बघा दोघांनाही सेमच शूज आणलेले आहेत आणि आम्ही डीमार्टला गेलो होतो तिथूनच आणलं होतं हे सगळं. आणि इथे बघा मी भरून थंड होण्यासाठी हे उघडंच ठेवलं होतं थोडं, कारण गरम गरमच केलेलं होतं. मग आत्ता पॅक वगैरे केला. अजून स्वयंपाक कुकरला मी परीला द्यायसाठी पिवळा बटाटा करण्यासाठी मी बटाटे उकडायला टाकले होते. आणि इथं बघा पसारा वगैरे पडलेलाच आहे. आणि परीचं कसं झालं, परीला पण वाटत होतं की प्रत्येक वेळी तिची सकाळची शाळा असायची, त्यामुळे तिला वाटलं की सकाळीच आहे म्हणून ती बूट वगैरे काढून बसली होती. आणि आता इथे मी आवरून वगैरे निघाले, म्हणजे आज म्हटलं की हृदयला सोडायला जावं म्हणून मी त्याच्या स्कूल बसमध्येच गेले, कारण हे पण नव्हते घरी, हेही यांच्या ड्युटीवर गेले होते. त्यामुळे मग इथे आम्ही पोहोचलो होतो शाळेमध्ये. शाळेमध्ये पोहोचल्यावर खूपच छान असं सिम साधं सिम्पल म्हणजे तरी खूपच मस्त असं स्वागत त्यांचं झालं. आणि मला तर टेन्शन आलं होतं की हृदय कसा करतोय, राहतोय न राहतोय, कारण तो आत्तापर्यंत आधी कधीच गेला नाही, पण हे तिघं चौघं असल्यामुळे तो गेला. पण पुढे आता तुम्हाला कळेलच बघा. आणि इथे सगळ्या शिक्षकांची चालली होती धावपळ, कारण टाईम झाला होता, शाळा भरायचा टाईम झाला होता. मुलं सगळी येऊन थांबली होती, पालक सगळे आलेले होते आणि रांगोळी वगैरे त्यांच्या स्वागताची तयारीही खूप अशी जोरदार छान केली त्यांनी आणि मस्त चाललं होतं त्यांच्या, खूपच गडबड झाली पण. आणि इथे आता बघा नवीन नवीनच असं सगळे लहान गट मोठा गट, हे शाळेचा पहिला दिवस म्हटलं की खूपच असं वेगळं वातावरण असतं मुलांसाठी. त्याच्यामुळे ना खरंच सगळ्या शिक्षक वगैरे किती मेहनतीने बिचारे ते करतायत, धडपड सगळं आवरून इथे आतमध्ये सगळं मुलांचं कोणती मुलं कुठं काय, त्यांना पण खरंच किती काम असतं आपण म्हणतो आपल्याला. आणि इथे आता मुलांचं स्वागत चालू झालं आहे आणि इथे आता हृदयची राडारड चालू झाली होती. तो मला म्हणत होता की माझ्यासोबतच थांब, पण हे नर्सरीचे जे मुलं होते ते त्यांना थांब घेतलेलं होतं त्यांच्या आई पालकांनी, पण तसं घेऊ देत नव्हते म्हणून मग इथे बघा तो रडतोय. मग त्याचे बसवाले जे का मामा आहेत ते त्यांनी त्याला घेतलं होतं आणि गेले होते. तर छान असं ह्या मुख्याध्यापिका आहेत शाळेच्या. तर आतमध्ये पण बघा हे असं काहीतरी परी आणि हृदयचं हे स्कूल आहे. छान मोठं ग्राउंड वगैरे पण मो मस्त मोठं आहे. आणि इथे परत मी त्याला सोडून वगैरे आले घरी, तो रडतच होता, तिथे काय मी घेतलं नाही. आणि आल्यानंतर येईपर्यंत तर परीचा टायमिंग झाला होता, स्वयंपाक वगैरे केला पटकन आणि मग परीला आवरायला घेतला. तिची केस वगैरे पुढची वगैरे अशीच आहेत आणि तिला आता मोकळं सोडणंही काही बरोबर नाही, त्यामुळे मग ती म्हटली मला पोनीटेल बांधून दे, त्यामुळे मग तिला पोनीटेल वगैरे बांधून घेतल्या. घरी आल्यावरही आज दिवसच कसा गेला ते काय मला समजलंच नाही, गडबड गडबड आणि माझी कामं काय संपतच नव्हती. आणि हा तिला बेल्ट वगैरे आणून ठेवलेला, तो सगळं म्हणजे एकदमच सगळं तिचे केस <laughs> जरा वेगळीच आहेत आणि हा बेल्ट पण तिला बसता बसत नव्हता, आम्ही हे केलं. आणि परत पुढचे वगैरे सगळं म्हणजे तिचा मेकअप वगैरे आवरला तरी ती इतकी हुशार आहे की ती कपडे वगैरे असं तिला सॉक्स बूट वगैरे तिला घालावे लागतच नाहीत. एकदा सांगितलं की कपडे वगैरे सुद्धा ती तिची तीच घालते आणि आवडतं म्हणजे व्यवस्थित आवरते ती स्वतःचं पण, असं मेकअप वगैरे सुद्धा ती करते. आता इथून पुढच्या व्लॉग्समध्ये वगैरे तुम्हाला दिसेलच. बघा इथे कशी दिसते माझी बाहुली, खूपच हुशार बाळ आहे माझं. <laughs> मुली खरंच खूप हुशार असतात मुलांपेक्षा. आणि इथे तिला पावडर लावायची काही गरज नाही, पण शाळेला चालली म्हटल्यावर आपलं आवरणं चालणारच. आणि इथे लगेचच तिने डबा वगैरे मी पॅक करून दिला, तो डबा वगैरे ठेवला. आणि मशीनचा पसारा बघा, हे ज्यांच्या घरात मशीनचं काम असतं ना त्यांच्या घरात हा पसारा असतोच का, मला तर कंटाळा आला ह्या पसाराचा, कारण किती आवरलं तरी तो होणारच. आणि हिची बॉटल वगैरे आता हिला तरी टिफिन बॅग आणायचीच आहे, त्या दिवशी काय आम्हाला मिळाली नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे आम्ही घेतली नाही, कारण बॅगेत एवढं सगळं बसणार पण नाही तिच्या. मग आजचा दिवस जाऊ देत म्हणून मग मी दिलं. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर एक लाईक नक्की करा आणि माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका व माझे व्हिडिओ शेअर करत जावा.
आता इथे आम्ही निघाले. मी आता तिला सोडून मग येते आणि बाकीचे जे कपडे वगैरे राहिले ते मी बाकीचं करून घेते. आणि इथे खड्डे वगैरे हे मुलांना थोडं फा बस आलेली होती, त्यामुळे मग मी फास्टच गेले. बस आवाज येत होता आम्हाला आणि ती पुढे गेली होती, त्यामुळे मग गेलो आणि मग परी वगैरे बसमध्ये चढली. आणि तर चला, परीला बाय करून मी घरी आले. त्याच्यानंतर एक दीड तासाने हृदय पण आला. साडे अकराला ती गेली आणि हा एक दीड वाजले होते तेव्हा हा आला. आणि किती बघा, मी वरतीच थांबले होते तरी तो तिथून एकटाच आला. पण मला पण ते म्हणजे आवाजच आला नाही. मी घ्यायला तरी उभारले होते मी वरती, काय प्रॉब्लेम नाही. येता येतो इथे सरळच रस्ता आहे. आणि इथे बोलत बोलतच येत होता, कसं काय नाही तर शाळेत तो रडत होता. मग मला टेन्शन आलं होतं की हा कसा करतोय, पण खरंच खूपच आता पुढे बडबड ऐका त्याची.
त्यांना गाडी खेळू दिला.
तुला काय केले?
मला घसरगुंडी खेळवलं,
हां
सगळ्यांना गाडी खेळवलं.
हां, मग तुला बी खेळू देते आता परत. काढ बूट काढा,
आम्ही काढतो.
आधी पाय काढ बाहेर, ते पण काढ आधी, बसून काढ.
मम्मी, पोरं काय करायली ती आणि पोरी बी काय करायली ती, माझ्या बॅगेला छात लावलं तुला.
हं, लावू नका म्हणायचं, टीचरला सांगायचं. हां
सांगितलं होतं लावू नका म्हणाल ते.
हम्म हम्म, काय केलं आज? नुसतं खेळला अभ्यास.
हा, अभ्यास करू दिले नाही ते.
हं,
हम्म.
बॉटल बी काढ.
मम्मी.
हम्म, दाखव तुझी बॅग, असं इकडं दाखव माझ्याकडे बॅग. बॅग. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.